परदेशात या ढोलांची मागणी वाढते, नेमकं कशामुळं तुमचे हे परदेशात ढोल जायला लागले?
ॲक्च्युली आपली महाराष्ट्रीयन लोक इथनं शिकून लोक कामासाठी आउट ऑफ इंडिया गेली आहे. त्या लोकांना वाटलं की आपली मराठी संस्कृती तिकडं जागृत करावी.
कोणकोणत्या देशांमध्ये ढोल जे आहेत, ढोल ताशे जे आहेत ते एक्सपोर्ट केलेले आहेत?
आपण पहिले USAला सुरुवात केली, नंतर Germany, Scotland, UK, Berlin, Switzerland, Canada, London असे बरेच नावं घेणार 30-40 पथकं आपण तयार केली आतापर्यंत.
नक्कीच. तुम्हाला नेमकं एक व्यावसायिक म्हणून काय वाटतंय?
नाही, खूप आनंद वाटतो, कारण ह्याचा आम्ही आता म्हणजे 160-80 वर्ष आमच्या धंद्यात आली, पण आज त्याचं चीज आम्हाला आज मिळाले. पैसा शून्य कमवते, पण आम्हाला जे कौतुक कुठं की आमचं नाव परदेशात वाचतंय. गणेशोत्सवाच्या पुढं आपण दारू पिऊन धिंगाणा करून फायदा आहे का? सांस्कृतिकपणे ढोल ताशा पथक, फेटा, नऊवारी साडी, आपलं झब्बा घाला, हे असं संस्कृती आपली संस्कृती आपण जगाला दाखवला. उलट आपल्या इथले लोकांपेक्षा बाहेर आउट ऑफ इंडिया लोक आपली संस्कृती सांभाळायला आले.
महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं वादन म्हणून ओळख असणारं ढोल पथक आता परदेशात सुद्धा वाजतंय. त्याचं कारण म्हणजे पुण्यातलं पेशवेकालीन दुकान असणारं जे ढोलाच्या आणि ताशाचे व्यापारी आहेत असे केंदुरकर यांचे ढोल ताशे आता परदेशात सुद्धा वाजतात. आपल्यासोबत केंदुरकर ते स्वतः आहेत, ते सध्या आता ढोलाला या ठिकाणी डाग लावण्याचं काम करतायत, मेन लावण्याचं काम करतायत. आपण त्यांच्याशी खरं तर संवाद साधणार आहोत. नमस्कार, जय गणेश.
जय गणेश. बोला.
काय सांगाल केंदुरकर साहेब, कधीपासून हा व्यवसाय करताय?
मग आमचं 1858 पासून दुकान चालू आहे. पंजोबांनी दुकान टाकलं, पंजोबा, आजोबा, वडील, मी चौथी पिढी आता या दुकानामध्ये.
तुम्ही किती वर्षांपासून हा व्यवसाय करताय?
मी आज जवळजवळ 20-25 वर्षाला या धंदा करतोय. म्हणजे कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन झालं, त्यानंतर मी हे दुकान चालू केलं, म्हणजे माझ्या हातात दिलं वडिलांनी.
20 वर्ष. हा. वडिलोपार्जित हा सगळा तुमचा व्यवसाय सुरू आहे, पण तुम्हाला या सगळ्यांमध्ये रस कसे काय निर्माण झाली?
लहानपणापासून आम्ही हेच बघतोय ना, लहानपणापासून आम्ही हेच कामं करतोय.
हा.
चमडं शिवायचं, पकवाजाला शाई घालायची, ते करत करत ते आवड. ग्रॅज्युएशन झालं, सर्व्हिस करण्यापेक्षा आजोबा वडील काय म्हणले की आपला बिझनेस कोण बघणार, हा लोक येत नाही की तुम्ही उद्या BCom झाले, तुम्ही थोडी आमच्याकडे नोकरी देणार की आम्हाला नोकरी द्यायच्या. ह्याच्या संबंधात कुठली इथलीच पोरांना मी तयार केलं, गायडन्स कोण ह्या पोरांना शिकवून मोठी केली पोरांना.
आज किती मुलं तुमच्या हाताखाली शिकतायत किंवा काम करतायत?
8 ते 10 पोरे माझ्या हाताखाली.
8 ते 10 मुलं.
हो.
पण तुमच्या दुकानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पेशवेकालीन दुकान आहे असं कधीपासूनचं हे?
तशी आता हे कसं जुनी पद्धत, त्यावेळेस मी नव्हतो. जिथे नर्तकी पूर्वी तर बावनखानी म्हणून जागा होती या साईडला गल्लीमध्ये, बावनखानीमध्ये 52 खिडकीमध्ये एक नर्तकी बसायची प्रत्येक खिडकीमध्ये.
त्यांचे वाद्य सामान कोण रिपेअर करणार? तर ते जुने लोक आमचे जे वडीलोपार्जित होते त्या लोकांनी इथं दुकानं टाकली. मग त्यांचं ढोलक असू दे, हार्मोनियम असू दे, ढोलके असू ते रिपेअरिंग करायला दुकानं इथं टाकायची. त्यांचं कालांतराने हे रूपांतर ह्याच्यामुळे झालं व्यवस्थित. त्यामुळे ही दुकानं इथंच आहे. जिथं ही बाजारपेठ आहे तिथे ही दुकान तुम्हाला दिसणारच. मुंबई जावा, मिरजला जावा, सांगलीला जावा, तिथेही दुकान आहे. याचं नातं ह्या धंद्याशी असं आहे खरं तर.
असा एक वेगळा प्रकार आहे. बरं, मला सांगा, आता सध्या तुम्ही ह्या ढोलाला मेन लावण्याचं काम करताय, मात्र तुमचे आता हे ढोल परदेशात सुद्धा वाजायला लागलेले आहेत. नेमकं काय कारण आहे परदेशात या ढोलांची मागणी वाढते? नेमकं कशामुळं तुमचे हे परदेशात ढोल जायला लागले?
ॲक्च्युली आपली महाराष्ट्रीयन लोकं इथनं शिकून लोक कामासाठी आउट ऑफ इंडिया गेली. त्या लोकांना वाटलं की आपली मराठी संस्कृती तिकडं जागृत करावी म्हणून त्यांनी तिथं शिवजयंती उत्सव पहिला अमेरिकेत नावडीकर म्हणून होते, त्यांनी माझ्याकडं पथक ढोल मटेरियल नेलं आणि त्यांनी शिवजयंती म्हणजे बायकांना फेटे, नऊवारी साडी, नाकात नथनी असं त्यांनी शिवजयंती उत्सव चालू केला. पहिला गणेशोत्सव चालू केला तेव्हा ते त्यांना परमिशनसुद्धा नव्हती रोडला यायला, तर हॉलमध्ये वाजवले. हळूहळू मग तिथल्या लोकांना आवड निर्माण झाली, मग ते गव्हर्नमेंटने तिथनं लोकांना परमिशन द्यायला चालू. आता रोडला शो तिथं होतो. त्यामुळे इथले महाराष्ट्रीयन लोक बऱ्याच ठिकाणी गेले, तेच त्यांनी तिथं गणेशोत्सव आणि शिवजयंती चालू केला.
आतापर्यंत आपण कोणकोणत्या देशांमध्ये ढोल जे आहेत, ढोल ताशे जे आहेत ते एक्सपोर्ट केलेले आहेत?
आपण पहिले USAला सुरुवात केली, नंतर Germany, Scotland, UK, Berlin, Switzerland, Canada, London असे बरेच नावं घेणार 30-40 पथकं आपण तयार केली आत्तापर्यंत.
नक्कीच.
हो,
मला एक प्रश्न विचारायचा आहे, खरं तर कुतूहलाचा प्रश्न आहे. महाराष्ट्राची संस्कृती आता देशाबाहेरही गाजते आणि हे पाहता तुम्हाला नेमकं एक व्यावसायिक म्हणून काय वाटतंय?
नाही, खूप आनंद वाटतो कारण ह्याचा आम्ही आता म्हणजे 160-80 वर्ष आमच्या धंद्यात आली, पण आज त्याचं चीज आम्हाला आज मिळालं आहे. म्हणजे पैसा शून्य कमवते, पण आम्हाला जे कौतुक कुठं की आमचं नाव परदेशात वाजतंय. आज मोदींनी आमचे ढोल वाजवले ला जर्मनीला. आनंद देशपांडे जो रमण बागचा विद्यार्थी आहे तो तिकडे गेला, तर त्याच्या त्या ग्रुपमधल्यांनी मोदींनी आमचा ढोल वाजतो, व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. हो,
मला सांगा, आता सध्या आता 2025 सुरू आहे, पण मधल्या काही काळामध्ये किंवा आता सुद्धा आपलं जे कुठंतरी महाराष्ट्राचं जे कल्चर आहे ते कुठेतरी वेस्टर्न कल्चर म्हणून सुद्धा एक वेगळी ओळख निर्माण करते आणि पुण्यामध्ये सुद्धा तरुणाई जी आहे ती वेस्टर्न कल्चरकडे जास्त ओढावलेली आहेत. अशामध्ये तुम्ही ढोल ताशाचा व्यवसाय करताय, ढोल बनवताय, तुम्हाला काय वेगळं जाणवतंय?
नाही, आत्ताच्या कल्चरशी याची काही संबंध. आजकालची पिढी पालखीला तुम्ही स्वतः जावा, तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये युवा पिढी जास्ती आहे. गणेशोत्सवाला जावा, ढोल पथकात सगळी युवा पिढी आहे. म्हणजे तुम्ही संस्कृती मानताना ही आपल्या संस्कृतीचंच चाललेलं आहे, वेस्टर्न कल्चरमध्ये कोणच चाललेलं नाही आहे.
नाही, मात्र डीजे असेल, हे जे आत्ताच्या
डीजे असला ते एवढं ते ॲक्च्युअली त्याची व्हॅल्युएशन एवढी नाहीच आहे डीजेला. डीजे कोणाचं काम आहे, तुम्हाला माहीत आहे, जास्ती बोलायची हे नाही करत. हे आपली संस्कृती आपण सांभाळायला पाहिजे. गणेशोत्सवाच्या पुढं आपण दारू पिऊन धिंगाणा करून फायदा आहे का? सांस्कृतिकपणे ढोल ताशा पथक, फेटा, नऊवारी साडी, आपलं झब्बा घाला, हे असं संस्कृती आपली संस्कृती आपण जगाला दाखवला पाहिजे. उलट आपल्या इथले लोकांपेक्षा बाहेर आउट ऑफ इंडिया लोक आपली संस्कृती सांभाळायला आले पुण्यापेक्षा, महाराष्ट्रापेक्षा. हे आश्चर्य वाटतं ना आपल्याला की आपण महाराष्ट्रीयन असून आपण हे चुकीचं वागतो. ती लोक इथनं ढोलताशा घेऊन शिवजयंती उत्सव, रामनवमी सगळी साजरी करतात. आता मी एअरलाईनला मध्ये हे कलश आपला अक्षता कलश पाठवला, त्या लोकांनी एवढं इथनं माझी व्हिडिओ काढून तिथं एअरलाईनमध्ये त्यांनी 22 ऑगस्ट का काय ती आपली तारीख होती बघ, राम जन्मभूमी होती आज, तर त्यांनी तिथं ह्याला त्यांचं राम मंदिरमध्ये कलश ठेवून पूजा करून 1000-1,500 लोकांचा प्रसाद केला तिथं.
हो हो हो, जानेवारी.
म्हणजे अशी लोकं इथली संस्कृती तिकडं जागृत करतात ना, आपल्या इथली लोकं अशी बॅक चालली, असं झालं ते मागं चाललं.
मागं खेचतायत. बरं, मला सांगा, आता समाजातल्या काही जाणत्या लोकांनी खरं तर डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा व्हावा यासाठी पुढाकार घेतलेला आहे. कसं बघता या सगळ्या निर्णयाकडे?
नाही, खरी गोष्ट आहे, ते डीजे मुक्त व्हायलाच पाहिजे. आता हेमंत रासने आपले आमदार कसब्याचे, त्यांनी महाराष्ट्र उत्सव म्हणून आपला गणेशोत्सवाला मान मिळवला आणि 100 कोटीच्या वर त्यांनी आपल्या देशा महाराष्ट्राला मिळवून दिले.
मान मिळवा.
म्हणजे आज आमदार हेमंत रासने म्हणजे आपले संस्कृतीसाठी चांगलं करतात ते काम. असं प्रत्येकाने चांगला विचार करून डीजे बंद करून, म्हणजे आमचा व्यवसाय म्हणून आम्ही म्हणत नाही, त्यांचं पण पोट आहे पाणी आहे डीजेचं, असं नाही, ते तर प्रत्येकाची आवड, पण आपली संस्कृती आपण जपावी असं आमची म्हणणं, बाकी काही नाही.
बरोबर. नक्कीच मंडळी, आपण पाहतोय की पुण्याची लोकसंस्कृती आणि महाराष्ट्राची एकूण सांस्कृतिक वादन म्हणून ओळख असणारं ढोल ताशा पथक आता परदेशात सुद्धा वाजतोय, त्याचा निनाद होतोय. खरं तर पुण्यातले हे केंदुरकर ढोल पथकाचे जे व्यावसायिक आहेत, ढोल ताशा जे बनवतात, या व्यावसायिकांचा आता गाजा सुद्धा वाजतोय. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून हा व्यवसाय त्यांचा या पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये सुरू आहे आणि बुधवार पेठेमध्ये त्यांचा हे व्यवसाय या ठिकाणी सुरू असल्यामुळे अनेक तरुणांचा ओढा जो आहे तो या ठिकाणाहून ढोल पथक खरेदी करण्यावरूनच आहे. त्यामुळे आम्ही देखील कुतूहलाने त्यांच्याशी या ठिकाणी संवाद करण्यासाठी आलो होतो. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.